akola शहरात Lions International, Lions Club of Akola Midtown Gold, Lions Club Femina, Leo Club Midtown Gold, Marwari महिला मंडळ तथा मातोश्री वृद्धाश्रमाच्या संयुक्त विद्यमानं चौदा जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून प्रांतपाल सुनील देसरडा, उपप्रांतपाल गिरीश सिसोदिया, उपप्रांतपाल अश्विन बाजोरिया, अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलनाच्या प्रांताध्यक्षा अनुराधा अग्रवाल, लायन्स इंटरनॅशनल रिजन सहाचे रिजन चेअरपर्सन मुरलीधर उपाध्याय, मातोश्री वृद्धाश्रमाचे संचालक संग्राम गावंडे, akola मिडटाऊन गोल्डच्या अध्यक्षा अनिता उपाध्याय, माजी प्रांतपाल Ramakant Khetan, Rajesh Raut, G A T coordinator Rahul Osekar, D C award Atul Ladda, D C photo display Sushant Pande, Femina club अध्यक्षा बबिता खंडेलवाल, लोकेश भाला, रुपल भाला, नितीन जोशी, D C hunger Mahendra Khetan, D C पर्यावरण संतोष अग्रवाल, D C permanent project Mukesh Sharma, गोल्डचे उपाध्यक्ष मनोज बिसेन, वृद्धाश्रमाचे संचालक युवराज गावंडे, मारवाडी महिला संमेलनाच्या सचिव रचना जोशी, लिओ मिडटाऊन गोल्ड क्लबचे अध्यक्ष दीपांशी पूर्वे, नितीन जोशी, दुर्गादेवी भाला, माधुरी शर्मा, आशा गावंडे, चंद्रकला शर्मा, सतीश देशपांडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मान्यवरांच्या स्वागतानं या कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. यानंतर सामूहिक विवाहाला प्रारंभ करण्यात आला. या विवाह सोहळ्यात जिल्ह्यातील गरजू चौदा जोडप्यांचा सामूहिक विवाह विधिवत पार पडला. यावेळी भव्य आतिषबाजी, घोड्यावर वरात आणि सामूहिक नृत्य करत जल्लोष करण्यात आला. यावेळी नवविवाहित जोडप्यांना मान्यवरांच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या विवाह सोहळ्यात चौदा जोडप्यांना दिवाण, गादी, पलंग, कूलर, पंखे आणि संसार उपयोगी वस्तू तसेच सोन्याचे मंगळसूत्र देण्यात आले. या उपक्रमात सहकार्य करणारे चंद्रकला जोशी, गिरीश अग्रवाल, नवीन खोसला, संतोष वाधवाणी, राजेश पूर्वे, विवेक गावंडे, सुरेश खंडेलवाल, जुगल खंडेलवाल, दिनेश डंगाईच, राजेश उपाध्याय, संतोष उपाध्याय, सी ए मनोज चांडक, ओमप्रकाश बंग, सुभाष बंग, अवतार सिंग गुलाटी, गिरीश पवार, पुरुषोत्तम उपाध्याय, हरीश उपाध्याय, जगदीश उपाध्याय, मुरलीधर उपाध्याय, मुकेश शर्मा, माधुरी शर्मा, प्रीती तिवारी, गीता परिवार, रिंकू खंडेलवाल, खंडेलवाल महिला मंडळ, आरती खंडेलवाल, कल्पना भुतडा, युवराज गावंडे आदींना शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. स्वागतपर मनोगत लायन्स मिडटाऊन गोल्डच्या अध्यक्षा अनिता उपाध्याय यांनी केले. या उपक्रमाची माहिती दिली.
हमने आज चौदह जोड़ों का, जो जरूरतमंद थे, उनका ही आज सामूहिक विवाह बहुत ही सुंदर तरीके से आज वृद्धाश्रम, मातोश्री वृद्धाश्रम में किया है, जिन्होंने इतना सुंदर भव्य आयोजन किया है और सभी जोड़ों को जरूरत का पूरा सामान, सोने का मंगलसूत्र, पायजब, बिछुड़ी, पलंग, अलमारी, मिक्सर, सिगड़ी और घर में जितने भी बर्तन लगते हैं वो पूरे बर्तन, तीन तीन साड़ियाँ, कपड़े और रेक, ऐसे पूरा घर में जितने भी जरूरत की चीजें लगती है वो सभी, पंखा, ये सब दी चीजें हम लोगों ने पूरे चौदह जोड़ों को दी है।
खरं तर अ, सगळ्यात मोठं कार्य आहे की काही लोकांचा विवाह सोहळा लावून देणे आणि हे अ, चांगलं कार्य इंटरनॅशनल लायन्स क्लबच्या वतीनं होत आहे आणि त्यांना एक खारीचा वाटा म्हणून आमचं मातोश्री प्रतिष्ठान आहे. त्यांचं सामाजिक कार्य फक्त एक सामूहिक विवाह सोहळाच नाही तर अ, अपंग व्यक्ती असतील, अ, काही वयोवृद्ध व्यक्ती असतील, यांना ही टीम नेहमीच अ, सहकार्य करत असते.